मी काय साहेबांची तरफदारी उगीच करत नाही. त्या व्यक्तीबरोबर, त्या नेत्याबरोबर दोन हजार सोळा पासून मी त्या ठिकाणी जोडलेलो आहे. माथाडी कामगारांचा प्रश्न असू दे किंवा मराठा समाजाचा प्रश्न असू दे, कधी त्यांनी हात झटकता घेतला नाही. परंतु आमचे काय बांधव ज्या त्यांच्यावरती टीका टिप्पणी करतात त्यावेळेला आम्हालाही वाईट वाटतं. साहेब, एक जिवंत उदाहरण देतो. एक जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये लाभार्थीचा मला फोन येतो. मी सगळ्यांचा फोन येते आणि व्हॉट्सअपला रिप्लाय करतो. त्याची महामंडळामध्ये काय अडचण होती, मी अडचण सोडवली आणि त्या मित्राने काय केलं, साहेबांच्या विरोधातला एक व्हिडिओ त्या ठिकाणी त्यांनी ब्रॉडकास्ट केला. त्यांनी मलाही ब्रॉडकास्ट केला. मलाही आश्चर्य वाटलं. मी त्याला परत फोन केला, अरे बाबा, तुझं आताच महामंडळाचं काही तांत्रिक अडचणी होत्या, ते मार्गीच लावल्या, तुम्हाला धन्यवाद दिलास. मग ज्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, ज्या नेत्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली, त्यांच्याबद्दल तू वाईट व्हिडिओ कसं काय मला पाठवला? तो थोडासा थांबला, त्यानं विचार केला. आजही मेसेज मी त्याचा तसाच मोबाईलमध्ये ठेवलाय. तो मला सॉरी बोलला. पण माझी मराठा बांधवांना एक विनंती आहे, नक्कीच तुम्ही आंदोलन केलं पाहिजे, नक्कीच या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे तडजोड नको. अरे पण ज्या नेत्यांनी केलंय त्याच्याबद्दल, अरे ज्यांनी काय केलं नाही त्या काकांच्या बद्दल आपण कधी बोलत नाही. काकांनी काय केलं, काय दिवे लावले मराठा समाजाला, त्यांच्याबद्दल काहीच बोलायला तयार नाही आपण. पण ज्यांनी दिलं त्यांच्याबद्दल.